दाखवतो बघा माझी ताकद काय आहे ती सर्व अधिकाऱ्यांना माझ्या घरात पाठवायचं नावात यायला काय करायचं मिनिट साहेबांचं ऐकून घेत अस रा आताच नाही सोळाशे रुपये होत चाळीस दिली मी चौकशी आवाज आहे अकराशे सोळाशे देऊन झालं तीन पुरावे दिली आणि त्यांना माहिती काय कलेक्टर काय करतात काय नाही बरोबर आजच्या कार्यक्रमात स्वतः पाच दिवसापूर्वी बसून मला माहित नाही अजून निमंत्रण नाही मी मात्र समजा फोन करतो तुम्हाला आता मुला पुढे आला पुढे

बाकीच्या ठिकाणी जे चालले श्रेयवादाची लढाई माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही श्रेयवादाची लढाई कधी केली नाही हे तू केलंस की ते तू केलंस याचे बॅनर पोस्टर मी कधी लावले नाही माझ्या मतदारसंघात येऊन कोणी नाराज फोडला तर त्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केली नाही ठीक आहे करू द्या परंतु अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे नोटीस आम्हाला अठरा अठरा तासामध्ये चोवीस चोवीस तासामध्ये मिळू शकते आज हा कार्यक्रम आमच्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा दिवस आहे आजचा इतर आम्ही उद्घाटन भूमिका करतो ती निराजी आणि आता ध्वज फिडकवणं हा या कार्यक्रमाला हजर राहणं हा हा अभिमान वेगळा आहे म्हणून प्रत्येक वेळी चोवीस तासाची बारा तासाची अठरा तासाची नोटीस फक्त मिळते आणि आम्ही कार्यक्रमाला हजर राहायचं पालकमंत्री महोदय या करता म्हणून किमान काही कार्यक्रम तुम्ही अपवाद करा आजचा कार्यक्रम हा वेगळा मागळा वेगळा महत्वाचा आहे काही लोक मला सांगायला आले की असं झालंय तसं झालंय इतर कार्यक्रम हा कार्यक्रम याच्यामध्ये फरक आहे हा कार्यक्रम वेळेवरच व्हायला पाहिजे होता नगरपालिकेच्या हद्दीत कार्यक्रम आहे की कोणाच्या हद्दीत आहे मला माहीत नाही आमच्या अधिकाऱ्यांच्या मी चिडायचं कारण पण तेवढंच आहे ते बिचारी येतात आणि रात्रीची गायावाया करतात सेम आताच आम्हाला कार्यक्रम आला पण मी तुम्हाला खरंच सांगते जिल्हाधिकाऱ्यांना मात्र येते अधिवेशनमध्ये मी अधिवेशनमध्ये खेचणार आता सोडणार नाही मी कारण शेवटी घटनेनं संविधानानं आम्हाला पण काही अधिकार दिलेले त्याच्यामध्ये जो so, आमचा भंग हा मोठा प्रस्ताव आहे तो प्रस्ताव आता मला मांडावा लागेल काय आम्हाला वेगवेगळी समजता काय आज दुसरा सांस्कृतिक कार्यक्रम येणार नाही कारण तिथेही वाद होईल काय अधिकाऱ्यांची सुरुवात होते माझ्या सगळ्यांचा कार्यक्रम मला स्वतः सध्या आतापर्यंत निमंत्रण नाही एवढी मुजुरी तुमची कशी वाटते काय कलेक्टर प्रशासन चालवतात प्रशासन चालवतात कलेक्टर तर दुसरं काय घरकाम करतात कलेक्टर तुम्ही जिल्ह्याचे प्रशासनाचे प्रमुख आहात आणि म्हणून तिथेही पुन्हा आम्ही वाद करू इच्छित नाही आता येत नाही या तुमच्या कार्यक्रमाला तिथेही येणार होतो आज पण या क्षणापर्यंत आम्हाला निमंत्रण नाही या क्षणापर्यंत हा मानाबानाचा प्रश्न नाही हा राष्ट्रध्वजाच्या या राष्ट्रध्वजा या ठिकाणी फडकवण्याचा प्रश्न असल्यामुळे हा मुद्दा मी उपस्थित केला मी कधीही कार्यक्रमाच्या बाहेर कधी बोललेलो नाही आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो हा कार्यक्रम नगरपालिकेने केला का कुणी केलाय गोष्टीच्या हातात नाही काय नगरपालिकेने केलाय त्यांच्याकडे ही पण जाधव साहेब हा कार्यक्रम पाच दिवसापूर्वी ठरलेला आणि पाच दिवसापूर्वी स्पष्ट पद्धतीनं निमंत्रण पत्रिका मी स्वतःपूर्वी केली आहे गोळाघरचा जरी कामगार विभागाचा कार्यक्रम असेल किंवा चुकूंचा असेल पालकमंत्र्याच्या असते त्याचं वितरण करावा हा जी आर जरी असला तरी त्याच्यामध्ये देखील आमदारांचं नाव आहे की नाही ते जाणीवपूर्वक प्रांताधिकारी पाच दिवसापूर्वी बघितलेलं होतं आणि पाच दिवसापूर्वी जर कार्यक्रम आला असेल मी जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी स्वीकारतो त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आणि म्हणूनच उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त केली पण पाच दिवसापूर्वी जर कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे तर पाच दिवस दिवसापूर्वीच लोकप्रतिनिधींना आपण सांगणं गरजेचं होतं ओडिशामध्ये ही सुधारणा अधिकाऱ्यांकडनं झाली पाहिजे हीच माझी पालकमंत्री म्हणून सूचना आहे